नमस्कार, मी यतीन तोंडवळकर, जनता दलाकडून. आज विक्रोळी येथील कन्नमवार नगर 1मध्ये 40 नंबर इमारतमध्ये जी मोडकळीस आलेली इमारत होती, त्या इमारतीमधील जो स्लॅब कोसळून ज्या व्यक्ती मृत पावल्या, फारच दुर्दैवी घटना होती. तर अशाच आज कन्नमवार नगरमध्ये बऱ्याच बिल्डिंग जीर्ण अवस्थेत आहेत, ज्या पुनर्विकासासाठी वाट बघत आहेत. तसेच CRZमधील बिल्डिंग आहेत, तसेच समाज कल्याणमधील बिल्डिंग आहेत, तसेच आणि इतर ज्या बिल्डिंग आहेत ज्या जीर्ण अवस्थेत आहेत, या सर्व म्हाडाच्या बिल्डिंग्स आहेत. या सर्व बिल्डिंग आज पुनर्विकासासाठी त्या कुठे ना कुठे कायदेशीर गोष्टींमध्ये, म्हाडाच्या काही गोष्टींमध्ये त्या अडकलेल्या आहेत. तर या इमारतींना लवकरात लवकर पुनर्विकासाचा जो मार्ग आहे तो लवकरात लवकर म्हाडाने यांची वाट मोकळी करावी, त्यांना कायदेशीर गोष्टीतून त्यांना लवकरात लवकर त्यांना सोडवावं व त्यांना पुनर्विकासाकडे न्यावं, जेणेकरून भविष्यात अशी दुर्दैवी घटना घडणार नाही व अनेक जणांचे यातून जीव वाचले जातील. तसेच आज आम्ही जनता दलाकडून राज्य सरकारकडे अशी मागणी करत आहोत की आज जे मृत झालेले व्यक्ती आहेत त्यांच्या कुटुंबातील लोकांना 10 लाख रुपये व तसेच त्यांच्या वारसदारांना सरकारी नोकरी मिळावी अशी आमची जनता दलाकडून मागणी आहे व ही मागणी राज्य सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.